नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या दुधाच्या जनावरांचे दूध हे खूप जास्त निघावे म्हणून आपण काय करतो की आपल्या त्या गाईला वेगवेगळ्या प्रकारची वैरण देतो, वेगवेगळ्या प्रकारचा खुराक देतो, पण आपल्या गाईचे दूध पाहिजे तेवढे निघत नाही. याची काही कारणे असू शकतात, तुम्हाला ती कदाचित लक्षात येत नसतील, कारण तुम्ही अगदी चांगला अभ्यास करून, चांगला रिसर्च करून तुमच्या गाईला चांगला चारा आणि दूध वाढवण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टीचे मिश्रण तयार करून एक चांगला खुराक तयार केलेला असतो, तो देत असता. पण दूध वाढण्यापेक्षा दूध कमी होण्याची काही गोष्टी त्यासाठी कारणीभूत असतात. त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, दूध वाढवण्यासाठी आपण आपल्या गाईला जो खुराक देतो त्यामध्ये मका असेल किंवा मका भरडा असेल किंवा गहू असेल, गव्हाचा भरडा असेल, या गोष्टीचा भरडा आपण देतो. त्याने आपल्या गाईचे दूध खूप चांगल्या प्रकारे वाढते. पण जर या गोष्टी देत असताना आपण निष्काळजीपणाने याचा पूर्ण लक्ष देऊन किंवा निष्काळजीपणाने याचा वापर केला तर याच गोष्टी गाईचे दूध कमी करण्यास कारणीभूत ठरतात. कारण काय होते की मक्याने गाईचे दूध वाढते, पण हा मक्का खूप जास्त प्रमाणात दिला तर त्याचे चांगल्या प्रकारे पचन आपल्या गाईला होत नाही आणि पचन नाही झाले की गाईला पाहिजे ते न्यूट्रियंट्स जे असतात ते मिळत नाहीत. कारण मक्का आपण देत असतो त्यामुळे दुसऱ्या गोष्टी आपण देत नाही न्यूट्रियंट्सच्या, त्यामुळे गाईचे शरीराला जे आवश्यक घटक असतात त्याची पूर्तता होत नाही. आणि आपण म्हणतो की गाईला मक्का भरडा दिला तरी गाय दूध पण देत नाही आणि तिचा तब्येत म्हणजे बॉडी स्कोअरसुद्धा डाऊन होत आहे. पण नेमका काय प्रॉब्लेम आहे हे न बघताच आपलं चाललेलंच असते. मग ही चूक आपल्या लक्षात कधी येते तर ज्यावेळेस गाईचे दूध कमी येते, तिचा बॉडी स्कोअर डाऊन होतो, त्यावेळेस खूप वेळ झालेला असतो, कारण गाईचे दूध वाढण्याच्या काळातच ती बॅकफूटवर जाते. मित्रांनो, आपल्या गाईचे दूध वाढीचा दुसरा दुश्मन म्हणजे म्हणजे नव वाढीचा जो दुसरा दुश्मन आहे तो म्हणजे आपण देत असलेल्या खुराकातील एखाद्या घटकाला बुरशी लागणे किंवा फंगस लागणे लागलेला असतो, हे असू शकते. कारण आपण दूध जास्त आहे म्हणून काय करतो, खुराक हा रेग्युलरप्रमाणे जास्त देतो, पण या खुराकातील मक्का असेल किंवा गहू भरडा असेल किंवा सरकी पेंड असेल यासारखे एखाद्या घटकाला जर बुरशी आलेली असेल तर ती आपल्या गाईची गाईच्या पोटात जाते आणि तिच्या रुमेनमधील पी एच बिघडवून टाकते.
गाईच्या किंवा जनावराच्या रोमेनचा पी एच नॉर्मल कमीत कमी सात ते आठ एवढा असला पाहिजे, तो राहत नाही. त्यामुळे बुरशी आलेला खुराक आपल्या गाईच्या दुधासाठी म्हणजे आपल्या दुधाच्या गाईसाठी बुरशी आलेला जो खुराक आहे दूध वाढीसाठी खूप मोठी समस्या असते. आपली गाय चांगले दूध देते, त्यामुळे आपण हिरवी वैरण, वाळलेला चारा याचे चांगल्या प्रकारे योग्य संतुलन करून आपल्या गाईला देत असतो. तरी पण गाईचे दूध हे वाढत नसते. याचे कारण अजून एक असू शकते, ते म्हणजे आपण जो देत असलेला जो वाळलेला चारा आहे तो कमी न्यूट्रियन्स असलेला असू शकतो. जसं की आता हे तांदळाचं म्हणजे तांदळाचा जो भुसा असतो, भुसकट असते, हा जनावराच्या आहारातील अगदी निकृष्ट दर्जाचा वाळलेला चारा आहे. बरेच जण याचा वापर वाळलेलाच वैरण म्हणून करतात, पण याच्यामध्ये न्यूट्रियन्स व्हॅल्यू खूपच कमी प्रमाणात असते, म्हणजे नाही म्हटले तरी चालेल, पण दुसरी वाळलेली वैरण नसते, त्यामुळे काही जण याचा वापर आपल्या दुधाच्या जनावरांसाठी करतात. पण त्यांना हे माहीत नसते की याच्यामधील न्यूट्रियन्स जे असतात त्याचे प्रमाण कमी असल्यामुळे आपल्या गाईचे दूध वाढणार नाही, उलट कमी होईल, याची त्यांना कल्पना नसते. म्हणून ते, ते दूध वाढवण्यासाठी तांदळाचा भुस्सा हे खूप मोठी समस्या आपल्या आपण म्हणू शकतो. पण बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रात काय हे जास्त वापरत नाहीत, तरी पण काही काही जण वापरतात. म्हणून मुद्दाम ही हा विषय म्हणजे हा टॉपिक मी या ठिकाणी घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्या गाईचे दूध वाढत नाही म्हणून आपण वेगवेगळ्या गोष्टी तपासून बघतो की गाईचे दूध का वाढत नाही. गाय ताजी वेलेली आहे, तिने याच्या अगोदरच्या वेतालासुद्धा चांगले दूध दिले होते, पण यावेळेस तिचे दूध वाढत असतानाच दूध कमी यायला लागले. मग असे झाल्यावर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण अभ्यास करून करणे खूप आवश्यक असते. याने आपल्या गाईचे ह्या समस्येने दूध कमी येण्याची शंभर टक्के खात्री असते. बुरशी आलेला खुराक किंवा हा जो वाळलेला चारा आहे, म्हणून तर या समस्या ज्या आहेत याला दूधवाढीचे दुश्मन असे समजले जाते. तर मित्रांनो, तुम्ही या गोष्टीचा जरूर विचार करा. तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.